नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. सर्वांचीच गणेशोत्सवाच्या तयारीची व खरेदीची लगबग सुरू झाली आहे. सर्वांनाच एका छताखाली आपली खरेदी करणे सोयीचे जावे ह्या उद्देशाने तसेच लघु व मध्यम उद्योगांना चालना मिळावी ह्या उद्देशाने अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कल्याण शहर आणि आत्मनिर्भर उद्योजक ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सवानिमित्त भव्य ग्राहक पेठेचे आयोजन करण्यात आले आहे. कल्याण पश्चिम टिळक चौक येथील लक्ष्मीनारायण देवस्थान हॉल येथे भव्य प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. हे प्रदर्शन विविधांगांनी सजले असून गृहोपयोगी वस्तूंपासून गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या विविध डेकोरेशन, सजावट, कोकणी वस्तू, खाद्य, मेजवानी अशा विविध स्टॉलने प्रदर्शन बहरले आहे. 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर ह्या 2 दिवसीय ग्राहक पेठेच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हे प्रदर्शन सकाळी 9 ते रात्री 9पर्यंत सर्वांसाठी खुले असून सर्वांनी खरेदीचा मनसोक्त आनंद लुटावा. एकाच छताखाली विविध नाविन्यपूर्ण वस्तू या ठिकाणी बघावयास मिळाल्या. प्रदर्शन यशस्वीतेसाठी कल्याण शहर महिला आघाडी अध्यक्षा धनश्री अमोल धर्माधिकारी, कार्यकारी अध्यक्ष संजीवनी देशपांडे, सचिव धनश्री भट, कल्याण शहर आघाडी अध्यक्ष गजेंद्र ताम्हाणे, श्रीराम जोशी देसाई, कल्याण डोंबिवली उपाध्यक्ष महेश केळकर, माजी अध्यक्ष संदीप पनिटकर, मुंबई प्रदेश सचिव स्मृती आठवले ह्यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. ग्राहक पेठेच्या उद्घाटनाला संपदा कुलकर्णी, कल्याणमधील ज्येष्ठ वकील ह्या उपस्थित होत्या.
नमस्कार. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे गणेशोत्सवानिमित्त 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी कल्याण पश्चिम लक्ष्मीनारायण हॉल, टिळक चौक येथे भव्य ग्राहक पेठेचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व बंधू बांधवांना आग्रहाची विनंती आहे, अवश्य भेट द्या. महिला वर्गाने आणि पुरुष वर्गाने सुद्धा इथे येऊन खरेदीचा आनंद लुटावा. निरनिराळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, काही होममेड्स आहेत आणि काही गृहोपयोगी वस्तूंचे सुद्धा आहेत. अवश्य या, जरूर भेट द्या.
नमस्कार. गणेशोत्सवानिमित्त भव्य ग्राहक पेठ भरवलेली आहे लक्ष्मीनारायण हॉल इथे, टिळक चौक. याच्यात विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत, मुखवास आहेत, दागिने आहेत, गणपतीचे फेटेही आहेत. लागणाऱ्या वस्तू, गणपतीसाठी ज्या ज्या वस्तू लागतील त्या त्या सर्व इथे उपलब्ध आहेत. तर सर्व कल्याणकर नागरिकांनी इथे अवश्य भेट द्यावी.
हॅलो, नमस्कार. तर आज आहे 31 ऑगस्ट आणि लक्ष्मीनारायण हॉलमध्ये अखिल भारतीय महासंघतर्फे असं भव्य असं गणपतीचं प्रदर्शन आणि विक्री आयोजित केलेलं आहे. आणि माझं हे थर्ड टाईम आहे, त्यांच्याकडून आम्ही एक्झिबिशन स्टॉल घेतलेला आहे आणि अत्यंत छान असा रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे मी सगळ्यात पहिले, मला तुम्ही बघू शकता, स्टॉल क्रमांक 1 आहे, कारण की मी जशी ॲड पाहिले तसं मी लगेच बुक केलेलं आहे, कारण की इथे अफलातून रिस्पॉन्स मिळतो. तर मी तुम्हाला माझ्या अस्मास क्रिएशन आणि स्वास्य बाईटच्या ब्रँडमध्ये तुम्हाला मी दाखवते की काय काय मी आणलेलं आहे. तर आपण बघूया सगळ्यात पहिले हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू, जे अत्यंत पौष्टिक आहे. हिमोग्लोबिन, प्रोटीन, परत कॅल्शियमसाठी खूप छान आहे. त्यामुळे ड्रायफ्रूट्स, कॅल्शियम, आपलं ड्रायफ्रूट्स आहेत, अक्रोड, अंजीर, मखाणे, मल्टीसीड आणि त्याचा जो गोडवा आहे तो ब्लॅक डेट्सने बनवलेला आहे. त्याच्यामुळे अत्यंत हेल्दी असा हा स्वास्य बाईट्सचा हिमोग्लोबिन ड्रायफ्रूट लाडू आहे. कोणाला हवा असेल तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. नेक्स्ट आहे गणपती स्पेशल आपल्याकडे लक्ष्मीची पावलं आहेत, रांगोळी आहे, परत हे आसन आहे, आसन कम गालीचा आहे. परत तुम्ही ना मल्टीपर्पज वेमध्ये तुम्ही वापरू शकता. फॅब्रिक ची ज्वेलरी आहे, परत इथे पण ज्वेलरीचा प्रकार आहे, इथे इयरिंग्स आहेत. हे सगळं खूप आहे, बघण्यासाठी तुम्हाला इथे व्हिजिट करावी लागेल. परत ह्या बँगल्स आहेत, केळीचं पान आहे नैवेद्याच्या ताटाखाली ठेवायला. हे रियुजेबल फॅब्रिक एनवलप आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पैशाचं पाकिट, म्हणजे पेपरलेस म्हणतो ना, पेपरचा उगाचच वापर नको व्हायला म्हणून आपण हे फॅब्रिकचं एनवलप घेतलेलं आहे. चौरंगाचं आसन आहे, गणपती बाप्पा ह्याच्यावर तुम्ही ठेवू शकता. आणि हा नेस्टेड पाऊच आहे, 3 in 1 set. हे सुद्धा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर हा छान ऑप्शन आहे. परत इथे पण ज्वेलरी आहे. परिमळचं गोधूप कांडी आहे, जे गीरगाई असते त्या गीरगाईच्या शेणापासून आपण हे गोधूप कांडी बनवलेली आहे. होम हवन जे आपण करतो त्याच्यामध्ये जो फ्लेवर असतो ना, बर्न फ्लेवर, तो फ्लेवर तुम्हाला ह्यामध्ये नक्कीच भेटेल, कारण की ह्याच्यामध्ये तसेच द्रव्य आहेत. परत तोरण आहे, मोती रुमाल आहे. असं ह्या अस्मास क्रिएशन आणि स्वास्य बाईट्समध्ये तुम्हाला छान असं प्रोडक्ट्स बघायला मिळतील. इन डिटेल तुम्हाला बघायचे असतील मल्टिपल तर तुम्ही इथे नक्कीच व्हिजिट करा. 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर रोजी सकाळी 9 ते रात्री 9 नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, माझं नाव वैदेही आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे कराविष्कार. कराविष्कारच्या अंतर्गत तुम्हाला मराठमोळे पारंपरिक दागिने बघायला मिळतील, ज्यामध्ये असणार आहे तन्मणी, तोडे, चिंचपेटी, गोल्ड इमिटेशन ज्वेलरीमध्ये वेगवेगळे राणीहार, बकुळहार आहेत, पुतळीहार, बोरमाळा, नंतर तोडे आहेत. हे अशा प्रकारचे सेट्स मिळतील आता गौरींसाठी खास. हेवा कलेक्शन म्हणून सुद्धा आहेत. लहान मुलींसाठी खूप व्हरायटी या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हे एक्झिबिशन चालू आहे आज आणि उद्या, लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक चौक, कल्याण पश्चिम. कराविष्कारचा स्टॉल नंबर आहे स्टॉल नंबर 18, पहिला मजला. तेव्हा नक्की आम्हाला व्हिजिट करा. Thank you.
आणि वॉटरप्रूफ आणि अनब्रेकेबल अशी ही ज्वेलरी आहे. नमस्कार, मी रुपाली बुद्धिकोट. माझा इथे लक्ष्मीनारायण हॉल, कल्याण वेस्टला माझा हा स्टॉल आहे. आज आणि उद्या हे एक्झिबिशन आहे. माझ्याकडे पॉलिमरची ज्वेलरी आहे, जी वॉटरप्रूफ आणि अनब्रेकेबल आहे आणि शिवाय लाईट वेट आहे आणि मी साडी ड्रेसप्रमाणे कस्टमाइज पण करून देते. तुम्हाला जर का संपर्क करायचा असल्यास माझा नंबर आहे 9920535114.
नमस्कार, माझं नाव प्रियंका करमरकर. आमचा स्टॉल आहे 28 नंबरचा आणि त्याचं रांगोळीचे साचे आहेत असे छोटे छोटे किंवा मोठे तुम्हाला डिझाईन्स काढायला. त्याचे असे पेन्सिल्समध्ये तुम्ही ठेवून.
फळ
त्यांचं सांगा.
होत नाही, फक्त दाखवतो.
कॉटनचे वस्त्र आहेत आणि अगरबत्ती आहे, ऑर्गॅनिक अगरबत्ती आहे.
नमस्कार, आमचं वेदास नॅचरल्स म्हणून आहे. आपल्याकडे सगळ्या प्रकारचे हँडमेड नॅचरल सोप्स आहेत. नीम, तुलसी, भीमसेनी कापूर, lemon, orange, charcoal, red wine, मुलतानी मिट्टी आणि शिया बटरमध्ये पण आपल्याकडे आहे. शिया बटरमध्ये हा कॉफी म्हणून आहे आणि हा संदल चंदनाचा आहे. नंतर आपल्याकडे वेगवेगळे बाथ सॉल्ट्स आहेत. लॅव्हेंडरमध्ये आहे, बाथ सॉल्ट लॅव्हेंडर आहे, नंतर रोज आहे, चंदन आहे आणि मिंट आहे. आपल्याकडे ओरिजिनल अशी एकदम ॲलोवेरा जेल आहे. ॲलोवेरा जेल, ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा रंग, केमिकल वगैरे काही मिक्स नाही. आणि आपल्याकडे लिप बाम्ससुद्धा आहे. लिप बाम्स त्याच्यासाठी तीन वेगवेगळे प्रकार आहेत. स्ट्रॉबेरी आहे, रोज आहे आणि हे आहे बटरस्कॉच आहे.
आपले जे सगळे प्रॉडक्ट्स आहेत हे होममेड, हँडमेड आणि सगळं हे आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आणि याचं कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स पण नाही आहे.
हॅलो, माझं नाव पूजा दशपुते आणि माझ्या ब्रँडचं नाव पूजा कलेक्शन्स. सो बेसिकली आपल्याकडे सगळे ना कॉटनचे व्हरायटीज असतात आणि सगळे ब्रँडेड असतात. जे आपण वेबसाईटवरती बघतो ना, ते सगळे आपल्याकडे मिळतील तुम्हाला. मग त्याच्यामध्ये लाईक आपल्याकडे कुर्तीज आहेत, जसं मागे बघू शकता तुम्ही.
हां.
पटोलामध्ये कुर्तीज आहेत, हे थ्री पीस आहेत आपल्याकडे. हे आता नवीन व्हरायटी आली, कॉटन डेनिममध्ये आहे, कॉर्डसेट्स वगैरे. प्लस साईज पण असतात आपल्याकडे. टोको पॅन्ट्स म्हणून आहेत आमच्याकडे. आणि हे माझं कार्ड आहे. जर कोणाला काही हवं असेल तर कॉन्टॅक्ट करा. Thank you.
मी सौ गौरी सुनील परे, कल्याणला राहते. गेली 2006पासून माझा ज्वेलरीचा मी स्वतः बिझनेस करते. आता माझ्याबरोबर नेहा कर्वे म्हणून माझी पार्टनर आहे. आम्ही दोघीजणी एकत्र स्टॉल लावतो आम्ही. आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या ह्याच्यामध्ये दरवेळेला आमचा स्टॉल असतो. त्याच्यामध्ये आमचं जर्मन सिल्वरची आहे रेंज आहे, नंतर मोत्यांचे पण आहे आणि इमिटेशन ज्वेलरी पण आहे आणि खूप छान आम्हाला इथे प्रतिसाद मिळतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव स्मिता तांबे. अन्वया कलेक्शन म्हणून माझे कलेक्शन आहे. रेडीमेड ड्रेस, रेडीमेड कुर्ती. हे 3 सेट ड्रेस आहे आणि ह्याच्यामध्ये पॅन्ट आणि पटियाला असे दोन ऑप्शन मिळतील. पार्टीवेअर कुर्तीज आहेत, लखनवी आहे. त्यानंतर वेगवेगळ्या ब्रँडच्या आमच्याकडे कुर्ती आहेत. जीन्सवरचे जयपुरी वगैरे वेगवेगळे टॉप्स आहेत आपल्याकडे. आणि पॅन्ट आणि वरचा कुर्ता असा सेट आहे. इथे पण मी लावले दुसऱ्या या बाजूला पण लावले. Thank you.
हा व्हाईट आहे का?
हा पूर्ण ऑफ व्हाईट आहे आणि ही बॉर्डर आहे पूर्ण.
कलर दुसरा पाहिजे, व्हाईट नको, व्हाईट लवकर टाकतो.
हा व्हाईटमधला.
मॅग्नेटिक.
प्राची कोपरकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज लक्ष्मीनारायण हॉल येथे माझा आईस्क्रीमचा स्टॉल आहे. माझे होममेड नॅचरल आईस्क्रीम्स आहेत. सगळ्यांनी अवश्य भेट द्या. धन्यवाद. हे प्रदर्शन आणि भव्य ग्राहक भेट आज सकाळी 9 ते रात्री 9 आणि उद्या सकाळी 9 ते रात्री 9 ह्या वेळेत आपण अवश्य भेट देऊ शकतो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.